नमस्कार. या गोळवली प्रकल्पात अनेक उत्पादनं बनतात. तर आज आपण पाहणार आहोत गोमय धूपबत्ती बनवण्यासाठीची प्रक्रिया. त्यासाठी आपल्याला लागतं ते गाईचं ताजं शेण, गाईचं तूप आणि हवन सामुग्री म्हणजेच राळ, लोबान, गवारगम, नागरमोथा, चंदनभुसा, कापूर कचरी इत्यादी. या सगळ्याचा सुयोग्य वापर करून ही पावडर बनवली जाते. ही पावडर एकजीव करून या साच्यात भरली जाते. ही भरलेली पावडर घट्ट बसावी म्हणून साच्याच्या आकाराच्या दाबकाठीने ती दाबली जाते. मग बोटाच्या सहाय्याने ती पावडर अधिकाधिक दाबून दाबून घट्ट केली जाते. मग यंत्राच्या सहाय्याने वरून दाब देऊन खालच्या बाजूने साच्याचा खटका ओढत ओढत हे मिश्रण एकजीव होऊन वर येतं. त्यानंतर वरती आलेलं अतिरिक्त मटेरियल पत्र्याच्या सहाय्याने काढलं जातं आणि पुन्हा बोटाने घट्ट दाबून यंत्राचा खटका ओढत ओढत तयार झालेल्या धूपकाड्या बाहेर येतात. तयार झालेल्या धूपकाड्या बाहेर आल्यानंतर हळुवार हाताने घेऊन त्या एका ट्रेमध्ये अशा लावल्या जातात आणि उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवल्या जातात. मुंबईमध्ये प्रकल्पातील निवडक उत्पादनं आपल्याला हवी असतील तर वर दिलेल्या नंबरवर मला संपर्क करा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.